मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. शुभ सकाळ झाली 12 वाजता. कारण की का माहिती आहे का, थोडा लेट झाला व्हिडिओ काढायला, घ्या समजून. आणि हा इथं अनभाव लिंबाखाली, अनभाव ती गेल्या तर रानात, मकाच्या रानात. अनभाव गेला गुराकड, वहिनी, छकभाव आणि दोन वहिनी गेल्या तर गवत कापायला. त्यांची मका तोडून मोडून झाली, त्यांचं चाललंय काम. आणि ही जानेल टाकले मग पण जाने खाती कडा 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 ओके मध्ये. बाकीचं नाही काय मित्रांनो, आपण तिथं काय केलं, तिथं खाली रोपाला रान केलं का तयार, परत पाळी घातली आणि परत सारं वाढल्यात मस्तपैकी. बाकीचं नाही काय, मी एकटाच फिरतोय, कोण नाही काय नाही. तर निवांत झाले. आबा गेल्यात गुराकडे ओकेमध्ये गटागट टाकाटकमध्ये सगळं. आणि असं ओकेमध्ये नियोजन आहे. इथं अनुभवाने आमचं सगळं नियोजन आहे, त्या राम फिराम फिराम सगळं. आज कामाचं नियोजन म्हणजे मित्रांनो असं का सगळं तेवढं काम केलं आहे. तर गुरांचं काम बघावं लागेल दुपारनं थोडंफार. आज काय बुधवार बसल्यामुळे त्रिपीत लाईट नाही. हो, असा विषय आहे. बाकीचं नाही काय मित्रांनो, हा हे चाललंय. चमायला. वेल्डिंग केली वाटतं, हे तुटलं होतं काय ना बहुतेक. वेल्डिंग मारली, सपोर्ट मारलाय खाली, कचाट तुटलंच होतं वाटतं. परत वेल्डिंग मारली त्याला, बघतोय तुटलंय का. कोण नाही, असं दुष्काळ पडले झाले. पण काय आता उद्या यायच्यात खुरपायला बाया मित्रांनो. कांद येतो म्हणलाय, मग काय करतो काय म्हणता, टेम्पोवाले छातात असते, बाया आणायच्या, न्यायच्या, सोडायच्या. काय नाही, सविस्तर का पाहणार म्हणलं तुमच्यावर. काय नाही मित्रांनो, हाही चाललंय रोजचं कामधंदा. रानात बघू संध्याकाळच्याला जाईन, मग तुम्हाला संध्याकाळच्याला सायंकाळच्या भागात जर गेलो बरं तर तुम्हाला तिकडलं बी धावण्याचा प्रयत्न राहील आपला. आता मंगूस दादा आलतं, मी घर उघडं ठेवून इकडं आलोय, घरी जावं लागेल मस्तपैकी. नाही तर तिकडं शिरायचं काहीतरी घरात सगळं उस्तापा उलता पालत करून टाकले, मग तर राडाच व्हायचा आहे, मग तर जगायला जायची बारी यायची नाही. लय अवघड आहे मित्रांनो, घरचं उलता पालत केल्यावर काय, सगळं खायचं पाडल्यावर काय करता, काय खाता मग. कुत्रे ही फिरतात फिरस्ती इथं, काय अडचण नाही. फिरस्त्या कुत्र्यांनी ते यायला लावले. हो, बाहेर शेटणी 15-15 आणले कांद्याला खाया टाका. हो दिसलं का? असा विषय आहे सॉफ्टमध्ये.
काय नाही मित्रांनो, बाकीचा विषय चाललंय हीच. इकडं तिकडं चुलीत खेकडं चालल्यात, तर खेकडं धरायची बारी आली, बाकीचं नाही काय. आहो, आणि गुरांचं बघा, ये देखो, ये काम, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ. आणि ये देखो, ये कितना टाका है लाइन से, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नऊ, 10, 10, 10 पाव टाके इधर से. असा माल टाकलेला आहे. आणि तुम्हाला इकडचा माल दावतो, सगळीकडे मालच माल झालाय. तर इकडे बी, इकडे बी आत बी पाच सात आहेत, इकडे पाच सात आहेत. हे सगळं काढायचं काम आहे आपल्याकडे. हो, इकडे बी, हो, इथं एटापाशी बी टाकल्यात दोन तीन, परत इकडल्या जागेवर बी दोन तीन आहेत. हो, इथं एक दोन, इथं दोनच आहेत फक्त, बाकीचं काय नाही. आणि मित्रांनो, आपल्या ट्रॅक्टरच्या डिझेल टिपकतं इथनं, काय प्रॉब्लेम आहे काय कळा नाही. बघू आता, मेकॅनिकल येतो म्हणलाय. हो का, इथनं, हो का, हे ना दिसतं का, इथनं टिपकते. काय प्रॉब्लेम आहे काय माहिती त्याच्या मायला, कळना झालंय काय होते काय नाही. बघू, कळे ना आता. त्याला दावल्याशिवाय तरी काय, आपल्याला तरी काय कळते. हो, तिकडे छगबाची ज्यानी काय करते बघतो. मला दावतं असं सकाळ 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 घरचं काय नियोजन असतं बा असं. सगळी माणसं अशी नियोजन करून जातात. एक बदाम लई पिकले तिथं, ती काढून खाणार मी मस्तपैकी. आणि ह्या जॅनीला टाकलंय हिरवगार खायला. जॅनी काय खाय नाही, थोडं थोडं खाती. जॅनी म्हणले असं तसलं दिलंय शिळं शिळं टाकून आणि गेलेत निघून. काय करता? आणि असं आहे मित्रांनो नियोजन. धावतो छगबाच्या गुरांनी बघा कुठे हो, मकाची कुठे किती राखली बघा. खात नाहीत गुरं माळान चरले म्हणून. माळान चरून आले नाही गुरं खातच नाही. बघा टाकलं म्हणून टाकायला लागतंय, उगं टाकतात. मी तर टाकीतच नाही. मेन गोष्ट म्हणजे नकोच, काय करायची, असा विषय आहे मित्रांनो. आणि बाकीचं नाही काय. म्हणलं व्हिडिओ काढा मस्तपैकी एक आणि द्यावा अपलोड करून. आपलं काम आपण बजावलं तर कसं असतं माहिती आहे का, काम केलं पाहिजे. काम नाही केल्यावर कुठल्याही क्षेत्रात काम केलं तर तुम्हाला दाम भेटतंय, त्यामुळे करावं लागते. अशा परिस्थितीत आहे विषय. आणि छगभाऊ आमचा सारखं मुरुम टाकतं तरी बघ हो, कसं खाली खड्डे केले, तर मुरुम टाकलाय. तर गुरं जागा मुतून खड्डे करतात, राड करतात सगळा. काय सांगायसारखं नाही, अवघड विषय हो.
अजून बदमा आहेत बरं का इथे दोन तीन पिकलेले, पण त्यात मला वाटतं आळ्या असताना लय प्रमाणात पिकलेत ती, त्यामुळं नगं ती खायला, नाही तर आपलाच काहीतरी व्हायचं, ज्या मायाला पोटात दुखायचं असं व्हायचं. आमच्या आका बी कुलूप लावून गेली खटाखट टकाटकमध्ये घराला. सगळं ओकेमध्ये झाले मित्रांनो. बरं झालं मी तिकडे गेलो, आलो जाऊन जरा तिकडे चक्कर टाकून. कुत्री ही येतात फिरस्ती, कोण नाही वासरेत बारकी ही आचक बाचे खाय अनबाचे खाय. मी आज हाय घरी म्हणून लाखायचं राखायचं लक्ष. काय करता मित्रांनो, ही नेल्यावर मग ह्यांना चावली कुठं काय झाली, लय अवघड आहे. फिरस्त्या कुत्र्यांचं बेकार विषय आहे. एकदा चावली का नाही लय अवघड आहे. ह्यांना धराय किती वेळ लागतो सांगा बरं ह्या बारक्या बच्चांना. ह्यांना बांधायला असते कुठं खडबड खडबड आवाज आलाय, मला ध्यान द्यावं लागणार आज. काय नाही ध्यान दिले अवघड विषय हाय. असं मित्रांनो विषय तुम्हाला सगळं भरपूर सांगितले मग गोष्टी. असं नियोजन करावं लागतं मित्रांनो सकाळ सकाळ, बाकीचं नाही काय. आणि आत्ता सध्याची परिस्थिती आता अशी झाली. आणि आणि काय नाही, पंप बी धुवून पिऊन ठेवलाय. आज लाईट कसं काय राहिली काय माहिती, सिंगल पीस अजून काय गेली नाही, हाई चालूच आहे लाईट, काय अडचण नाही. हो तुम्ही म्हणता तू का वना फिरता, तर काय करता, वना वना फिरल्याशिवाय पर्याय नाही. हो मला जायचं होतं करमाळ्याला, पण आता करमाळ्याला जायचं बी कॅन्सलच होईन वाटायला लागले. बघू आता कसं घडतंय तसं बघू, नियोजनवर डिपेंड आहे सगळं. काय म्हणायचं तुम्हाला. आमच्या आकाची एकच पिलू घेऊन बसली कोंबडी तोकरीत चक्कूच्या बोडात. एकच पिलू काढलंय तिने अंड्यातनं, बाकीचं तेवढंच घेऊन चलती. Not not bought म्हणते ती, not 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 विषय. आता थांबलोय नारळ सावलीला मित्रांनो. अशा पद्धतीने आपला व्हिडिओ होता आलाय कंप्लीट, त्यामुळं चाललंय असं नियोजन, बाकीचं काही नाही. आणि तुम्हाला सकाळनं दावा म्हणतो, मला असं उशीर होतो एखाद दिवशी, काय करता बघा कसं काय जंगली झाडाला आपल्या शेंगा पेंगा खटाखट टाकाटकमध्ये आल्या तो बघितल्या नुसते शेंगा. आता अनभावच्या चक्कूला, छकभावच्या चक्कूला नव्हती फुटायला लागली, मला वाटतं त्याला बी लागेल आता फळ. आता फळ लागले बारकं बारकं लई इथं, तुम्हाला जवळ जाऊन धावतो थांबा. भरपूर फळ लागले त्याला आता. चक्कू बरंच आहे तो दिसलं का? हो गोसची गोस लागलेत. काय बाजार इथं पाच सहा पाच सहा आहेत. असा आहे मित्रांनो विषय, बाकीचं नाही काय. चला मी करतो ह्या गोष्टीवर व्हिडिओ एंड आणि आपण डायरेक्ट भेटू सायंकाळच्या भागात. चला बाय बाय, रामकृष्ण हरी मित्रांनो. चला.